या ठिकाणी ढोलेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आपल्याला ऊर्जा संवर्धन किंवा ऊर्जा नूतनीकरणच्या उपक्रमाअंतर्गत तात्यासो ढोले यांनी शासनाकडं एक प्रस्ताव केला होता की सौर ऊर्जेवरती चालणारा सौर पंप, तर या अंतर्गत त्यांना मंजूर होऊन या ठिकाणी कार्यान्वित झालेला आहे. तर याच्यामुळं काय होणार की आपली जी पारंपरिक जी वीज होती तारेतून येणारी, ती तयार करण्यासाठी आपल्याला आपल्या धरणावरती अवलंबून राहावं लागतं आणि लोड शेडिंगचा प्रॉब्लेम येतो किंवा वीज तयार करण्यासाठी आपल्याला कोळसा जाळून त्याच्यापासून वीज तयार करावं लागते. मग ह्यामुळं काय होतं, पर्यावरणाची हानी होते, कार्बन डायऑक्साईड वाढतो कोळसा जाळल्यामुळं, किंवा पाणी जलसाठे क उन्हाळ्यामध्ये कमी येतात, त्यामुळे लोड शेडिंग करावं लागतं. आणि त्याला एक पर्याय म्हणजे की मुक्त ऊर्जा की जी सूर्यापासून मिळते की वाया जाते दररोज, पण त्याच्यापासून जर आपण आपण सोलर पंप बसवला तर त्या ठिकाणी आपल्याला शेतीला पाणी देता येतं आणि दिवसा आपल्याला लाईट मिळते. म्हणजे आता जे एम एस सी बीची लाईट मिळते ते रात्री मिळते, तर रात्री शेतकऱ्यांना शेतामध्ये जाताना हिंस्र प्राण्यापासून काही इजा होऊ होऊ शकते, तर त्याच्यावर हा एक उत्तम पर्याय म्हणजे आपल्याला दिवसा लाईट आणि तीही मोफत या ठिकाणी मिळते. तर यांनी एक दोन किलोवॅटचा हा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवलेला आहे, कार्यान्वित झालेला आहे आणि त्या पद्धतीने ही शेतीला या ठिकाणी पाणी पुरवठा करत आहे.